म्हणजे खतांचे रेट वाढले, औषधांचे रेट वाढले, बियाणांचे रेट वाढले, मजुरी वाढली. दोन हजार पंधरामध्ये मोदींनी घोषणा केली होती की दोन हजार बावीसपर्यंत शेतकऱ्यांचं उत्पन्न आम्ही दुप्पट करणार.
हम्म. हम्म, हम्म.
हे दोन हजार पंधरा ते दोन हजार बावीस या सात वर्षामध्ये शेती क्षेत्राचा विकास दर सलग दहा पॉईंट चार टक्के राहायला पाहिजे.
हम्म.
म्हणजे सलग सात वर्ष दहा पॉईंट चार टक्के राहायला पाहिजे तर शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट होऊ शकेल.
हां. बर.
त्याच्या अगेन्स्ट आपलं किती आहे? तीन पॉईंट सात टक्के. ह्याच्याबद्दल मोदी का बोलत नाहीत? इथं कुठे गेले तुमची Modi Ki Guarantee?
हम्म, हम्म, हम्म.
आणि स्वामीनाथन आयोगाचा मुद्दा तुम्ही अधांतरी सोडून दिला.
सगळ्यांचं म्हणणं असं आहे की बाबा दुसरं कशाचंही राजकारण करा, आमचं आमचं काही राजकारण करू नका, म्हणजे शेतकऱ्यांचं शेती प्रश्नांचं राजकारण करू नका. आणि तुम्ही तर त्याच्या उलट म्हणतायत की शेतकऱ्यांचं राजकारण काहीतरी व्हायला पाहिजे. हे काय भानगड आहे?
त्यामुळे ग्रामीण भागातलं जे अरिष्ट आहे ते दिवसेंदिवस जास्त तीव्र होत चाललंय, जास्त गंभीर होत चाललंय. आणि त्याचं एक इंडिकेटर आहे शेतकरी आत्महत्या.
दुष्काळ पडला तर तात्पुरता एक चवीला नाही का आपण मीठ वापरतो जेवणात, तसा शेतकरी विरोधी पक्षांना पण आठवतो.
देशामध्ये आपल्या रिझर्व्ह बँकेने या आकडेवारी दिली की नऊशे तीस लाख शेतकरी कुटुंब आहेत, त्याच्यापैकी निम्मे कुटुंब हे कर्जाच्या खोल गर्तेमध्ये अडकलेले आहेत.
हा. हम्म.
शहरी भागामध्ये ज्या पद्धतीने आर्थिक विकास होतोय आणि ग्रामीण भागामध्ये आर्थिक विकास होतोय त्याच्यामध्ये एक मोठ्या प्रमाणात तफावत आहे.
हम्म, हम्म, हम्म. निवडणुकांमध्ये शेतकऱ्यांची नाराजी का दिसत नाही, म्हणजे मतपेटीतून का दिसत नाही? बर.
म्हणजे शेतीच्या प्रश्नावर राजकारण व्हायला पाहिजे.
हम्म.
ज्यावेळेस शेतकरी संघटनेला खूप मोठा पाठिंबा होता त्यावेळेस त्यांनी राजकारणाकडे तुच्छतेने बघितलं आणि ज्यावेळेस त्यांचा प्रभाव ओसरायला लागला त्यावेळेस ते प्रत्यक्ष निवडणुकीच्या राजकारणात उतरले आणि तिथं त्यांची वाताहत झाली.
हो. हम्म, हम्म, हम्म. शेतकऱ्यांचं राजकीय उपद्रव्य मूल्य जे आहे ते टोटली संपलंय का? सर, आता तुम्ही हे सगळं सांगितलं, शेतकरी आंदोलनानिमित्तानं जो काही भडका उडालाय तो फक्त पंजाब पुरताच आहे. देशाचं सगळ्या उत्पन्न, शेतकऱ्यांचं उत्पन्न हे दुप्पट केलंय, तर ते खरं आहे का?
उलट तर पंतप्रधान असं सांगतात की आम्ही शेतकऱ्यांसाठी जेवढं केलं तेवढं आधी कुठल्या सरकारने केलं नाही आणि शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करणार, स्वामीनाथन आयोगाची अंमलबजावणी करणार, एम एस पीला लिगल गॅरंटी देणार, हे त्यांचे आश्वासनं होती.
हो, केलं नाही. हम्म. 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 हम्म.
सगळीकडे जाहिराती पण सुरू आहेत की Modi Ki Guarantee.
हम्म. हम्म.
तर मग Modi Ki Guarantee शेतकऱ्यांच्या बाबतीतच अशी निष्प्रभ का होते किंवा त्याचा रंग का उडून जातो?
हम्म.
दोन हजार पंधरामध्ये मोदींनी घोषणा केली होती की दोन हजार बावीसपर्यंत शेतकऱ्यांचं उत्पन्न आम्ही दुप्पट करणार.
हम्म. हम्म. हम्म.
आता किती चालू आहे? दोन हजार चोवीस आहे.
हम्म. हम्म.
मग झालं का उत्पन्न दुप्पट? त्याच्याबद्दल कुठला मंत्री काही बोलत नाही किंवा कुठलं पंतप्रधान तर काही बोल बोलणारच नाहीत, पण कोणीच ह्याच्याबद्दल बोलत नाही किंवा शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट झालं ह्याचं नेमकं पुढं काय झालं, ह्या घोषणेचं पुढं काय झालं?
हम्म. हम्म. हां हां. हम्म.
शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट व्हायचं तर लांब राहिलं, परंतु ते उत्पन्न कमी झालं.
हम्म. हम्म.
कारण आता जी आपण चर्चा केली की आयात निर्यातीची जी धोरणं राबवली त्याच्यामुळं शेतमालाचे दर पडले, त्याच्यामुळे उत्पन्न उलट कमी झालं आणि दुसऱ्या बाजूला प्रोडक्शन कॉस्ट वाढत गेली.
हम्म. हम्म.
म्हणजे सगळ्या गोष्टींचे रेट वाढत गेले, म्हणजे खतांचे रेट वाढले, औषधांचे रेट वाढले, बियाणांचे रेट वाढले, मजुरी वाढली, पेट्रोल डिझेलचे रेट वाढले, लाईट बिल महाग झालं.
हम्म. हम्म.
ह्या सगळ्या गोष्टीमुळं शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च वाढला. दुसऱ्या बाजूला सरकारच्या धोरणामुळं शेतमालाचे दर मात्र पडले.
बर.
म्हणजे शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट होण्याच्या ऐवजी आधी जे उत्पन्न मिळत होतं त्याच्यामध्येच घट झाली. त्यामुळे अशी सिच्युएशन असताना तरी पण सरकार म्हणतं की आम्ही शेतकऱ्यांसाठी खूप काही करतोय.
बर.
तर ह्याच्यामध्ये त्यांनी जी तीन आश्वासनं दिलेली होती ते तिन्ही आश्वासनं त्यांनी पाळलेली नाही. तर हा याच्यातला मुद्दा आहे की जर सरकारने खरोखरच शेतकऱ्यांसाठी किंवा शेती क्षेत्रासाठी खूप काही केलं असतं तर आपला ग्रोथ रेट चांगला राहायला पाहिजे ना, ज्याला आपण देशाचा कृषी विकास दर म्हणतो तो चांगला राहायला पाहिजे.
हो. हम्म. हम्म.
परंतु आताचं जे बजेट आहे त्याच्यामध्ये त्यांनी जी आकडेवारी दिली की दोन हजार तेवीस चोवीसमध्ये कृषी क्षेत्राचा विकास दर, ज्याला agriculture ग्रोथ रेट असं म्हणतो, तो चार टक्के राहील.
हम्म. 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 हम्म.
परंतु दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये तो एक पॉईंट आठ टक्के राहील.
हम्म. हम्म.
म्हणजे काहीतरी मोठा प्रॉब्लेम आहे की ज्याच्या ज्याच्याकरून आपल्याला अपेक्षित ग्रोथ होत नाही आहे, हे त्याच्यामध्ये कबुली आहे.
हम्म.
बरं, पूर्ण दहा वर्षाचा जर आपण विचार केला म्हणजे समजा दोन हजार चौदा ते दोन हजार तेवीस हे नऊ वर्षांचा विचार केला तर आपल्या कृषी क्षेत्राची सरासरी वार्षिक वाढ किती टक्के दराने झाली, तर तीन पॉईंट सात टक्के दराने.
बर. हम्म. किती? बर.
आणि नीती आयोगाने ज्यावेळेस उत्पन्न दुप्पट करण्यासाठी काय करायला पाहिजे ह्याच्यासाठी एक अहवाल तयार केला आहे.
हम्म. हम्म.
तर नीती आयोग तर सरकारचाच आहे ना, तर त्या अहवालामध्ये काय सांगितलं की जर आपल्याला दोन हजार पंधरामध्ये त्यांनी ती घोषणा केली होती दोन हजार बावीसपर्यंत आम्ही शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करू.
हम्म. हम्म.
हे दोन हजार पंधरा ते दोन हजार बावीस या सात वर्षामध्ये शेती क्षेत्राचा विकास दर सलग दहा पॉईंट चार टक्के राहायला पाहिजे, म्हणजे सलग सात वर्ष दहा पॉईंट चार टक्के राहायला पाहिजे तर शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट होऊ शकेल.
हम्म. हां. बर.
त्याच्या अगेन्स्ट आपलं किती आहे, तीन पॉईंट सात टक्के.
ओ.
ह्याचा अर्थ आपलं उत्पन्न दुप्पट झालेलं नाही आहे, उलट शेतकऱ्यांचं उत्पन्न कमी झालं आहे.
हम्म.
ह्याच्याबद्दल मोदी का बोलत नाहीत?
हम्म. हम्म. हम्म.
इथं कुठे गेले तुमची Modi Ki Guarantee? स्वामीनाथन आयोगाची अंमलबजावणी करू हे आश्वासन कधी दिलेलं होतं?
हम्म. हम्म. हम्म.
दोन हजार चौदामध्ये दिलेलं होतं.
हम्म.
दोन हजार चौदामध्ये हे आश्वासन दिलं, त्यानंतर तुम्ही ॲफिडेविट केलं कोर्टामध्ये की शक्य नाही आहे, कारण हे जर लागू केलं तर जे पूर्ण agriculture मार्केटची जी काही सिस्टीम आहे ते विस्कळीत होईल.
हम्म. हम्म.
म्हणजे निवडणुकीमध्ये जे आश्वासन दिलं ते पाळणं शक्य नाही हे तुम्ही कोर्टामध्ये ॲफिडेविट करून स सांगितलं. जे काही परिणाम आहे किंवा त्याची जी प्रतिक्रिया आहे शेतकऱ्यांमध्ये ती उमटायला लागल्यानंतर तुम्ही सांगितलं की बाबा ठीक आहे, आम्ही उत्पन्न दुप्पट करू, आणि स्वामीनाथन आयोगाचा मुद्दा तुम्ही अधांतरी सोडून दिला.
हम्म. बर.
एम एस पीला लिगल गॅरंटी आता शेतकरी मागतात ना, म्हणजे मोदीकीच गॅरंटी होती आधी, कारण दोन हजार दहा अकरामध्ये मोदी ज्यावेळेस गुजरातचे मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांनी जो रिपोर्ट दिला होता कन्झ्युमर अफेअर्स मिनिस्ट्रीच्या वर्किंग ग्रुपचा अध्यक्ष या नात्याने, त्याच्यामध्ये ही मागणी होती की एम एस पीला लिगल गॅरंटी द्यावी, म्हणजे हमी भावाचा कायदा करावा अशी मागणी मोदींनीच केली होती.
हम्म. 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 हम्म.
मग ही गॅरंटी तुम्ही आत्ता पाळा असं सरकार म्हण शेतकरी म्हणतात.
हम्म. हम्म.
म्हणजे तुम्ही उत्पन्न दुप्पट केलं नाही, स्वामीनाथन आयोगाची अंमलबजावणी केली नाही आणि हमी भावाचा कायदा केला नाही. ह्या तिन्ही हे जे मुद्दे आहेत ह्याच्यावरती सरकारनं आपलं आश्वासन पाळलं नाही तरी सरकार म्हणते की आम्ही शेतकऱ्यांसाठी खूप काही केलेलं आहे. त्यामुळे हे शेतकऱ्यांना माहिती, कारण त्यांना त्याचा रोजचा जो फटका आहे तो त्यांच्या रोजीरोटीला बसतोय, त्यांचं उत्पन्न कमी झालं आहे आणि शेतीमधलं जे अरिष्ट आहे त्याला आपण agriculture डिस्ट्रेस म्हणतो ते दिवसेंदिवस वाढत चाललंय. कन्झम्पशनचा रेट म्हणजे उपभोगाचं प्रमाण तर ते खूप कमी कमी होत चाललंय.
हम्म. हो. हम्म. हम्म.
म्हणजे एका बाजूला ग्रामीण उत्पन्न वाढत नाही आहे किंवा ग्रामीण जी मजुरी आहे ती पण खूप कमी प्रमाणामध्ये वाढते.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे आता जो रि रिपोर्ट आला त्याच्याप्रमाणे एक टक्का वाढ आहे ग्रामीण मजुरीमध्ये, तर जे इकडं शहरी भागामधले जे पगार किंवा ह्याचं वाढ आहे ते दहा टक्के आहे.
काय बर.
म्हणजे दहा टक्क्याच्या अगेन्स्ट तिकडे एक टक्केच आहे.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे डिस्पॅरिटी खूप आहे.
बर.
शहरी भागामध्ये ज्या पद्धतीने सिच्युएशन आहे आणि ग्रामीण भागामध्ये जी सिच्युएशन आहे त्याच्यामध्ये डिस्पॅरिटी किंवा तफावत खूप आहे. आणि शेतकऱ्यांचं उत्पन्न तर कमी होतं आहे, शेतमजुरांचं पण उत्पन्न कमी होतं आहे आणि त्याच्यामुळं ओव्हरऑल ग्रामीण भागातली जी काही डिमांड आहे ते वेगवेगळ्या वस्तूंची ती कमी कमी होत चालली आणि ओव्हरऑल इकॉनॉमीसाठी हे धोकादायक आहे.
हम्म. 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 हम्म, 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 हम्म.
कारण जर कन्झम्पशन कमी होत असेल तर मग बाकीचं जे अर्थकारणाचं जे गाडं आहे ते चालणार कसं?
बर. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तर हा एक मोठा थ्रेट आहे इकॉनॉमीला.
हम्म.
म्हणजे जर समजा शेतीमध्ये सगळं आबादी आबाद असतं तर कन्झम्पशन वाढलं असतं ना, ग्रामीण भागामधली डिमांड वाढली असती.
बर. हो, हो.
तसं आता होताना दिसत नाही आहे. त्यामुळे ग्रामीण भागातलं जे अरिष्ट आहे ते दिवसेंदिवस जास्त तीव्र होत चाललंय, जास्त गंभीर होत चाललंय. आणि त्याचं एक इंडिकेटर आहे शेतकरी आत्महत्या. शेतकरी आत्महत्या वाढत चालल्यात ना.
बरोबर.
मराठासारखं जो राज्य आहे जे आपण शेतीमध्ये प्रगत राज्य असं म्हणतो तिथं शेतकरी आत्महत्या वाढत चालल्यात आणि पूर्ण देशभरामधली सिच्युएशन हीच आहे. त्याच्यामुळं ह्या नऊ वर्षाच्या काळामध्ये किंवा दहा वर्षाच्या काळामध्ये मोदी सरकारच्या काळामध्ये हे शेतीमधलं जे अरिष्ट आहे ते दिवसेंदिवस वाढत चाललंय. आता मुद्दा जो आहे एम एस पीचा, तर एम एस पी आपण भात आणि गव्हासाठी सरकार जास्त खरेदी करत, त्यामुळे भात आणि गव्हालाच एम एस पी आहे, बाकी पिकांची जी एम एस पी आहे ती कागदावरच आहे.
हम्म. हम्म.
तर त्याची आपण आकडेवारी बघूया की बाबा ह्या ह्याच्यामध्ये किती वाढ झाली.
हम्म, हम्म.
म्हणजे असं सरकारकडनं सांग काय सांगण्यात येते की बाबा ह्या दोन पिकांसाठी आम्ही एम एस पी खूप मोठ्या प्रमाणात वाढवली, पण खरं वस्तुस्थिती तशी आहे का, फॅक्ट काय आहे?
वाढवलं. हम्म. हम्म, हम्म.
तर मनमोहन सिंग सरकारच्या काळामध्ये भात आणि गहू ह्या दोन पिकांसाठी जी एम एस पी आहे ती अनुक्रमे एकशे अडतीस टक्के आणि एकशे बावीस टक्के वाढवली होती.
हम्म. हम्म. बर.
मग आता मोदी सरकारच्या काळामध्ये ती किती वाढवली?
किती वाढवलेली?
जर त्यांचा जो दावा आहे त्याच्यापेक्षा जास्त असायला पाहिजे ना, तर प्रत्यक्षामध्ये ती सदुसष्ट टक्के आणि त्रेसष्ट टक्के अनुक्रमे.
हां. हो, अर्थातच. बर.
म्हणजे तुम्ही एम एस पीमध्ये जी वाढ आहे, म्हणजे ज्या दोन पिकांना एम एस पीचा फायदा मिळतो त्याच्यामध्ये सुद्धा अपेक्षेप्रमाणे वाढ झालेली नाही आहे.
हम्म. हम्म.
मग इतर पिकांचा तर प्रश्नच नाही आहे.
हम्म, हम्म, हम्म.
मग इतर पिकांचे दर तुम्ही आयात निर्यातीच्या धोरणाने पाडलेलेच आहेत, त्यामुळे त्या शेतकऱ्यांना तो फायदा नाहीच आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
दुसरी एक आकडेवारी आहे की देशामध्ये आपल्या रिझर्व्ह बँकेने ही आकडेवारी दिली की नऊशे तीस लाख शेतकरी कुटुंब आहेत, त्याच्यापैकी निम्मे कुटुंब हे कर्जाच्या खोल गर्तेमध्ये अडकलेले आहेत आणि त्यांना त्याच्यातनं बाहेर पडायचा आता मार्ग सापडत नाही आहे, कारण एका बाजूला कर्ज वाढते त्यांच्यावरचं पण उत्पन्न वाढत नाही आहे.
हां. हम्म. बर. बर. हम्म, हम्म. हम्म.
आणि प्रत्येक शेतकरी कुटुंबावर सध्या सरासरी चौऱ्याहत्तर हजार एकशे एकवीस रुपयांचं कर्ज आहे. आपल्या ज्या देशाची अर्थव्यवस्थेचा जो आकार आहे तो तीन पॉईंट सात ट्रिलियन डॉलरचा आहे आणि त्याच्यामध्ये शेती क्षेत्राचा वाटा हा पंधरा टक्के.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. बर.
तर गेल्या नऊ वर्षामध्ये आपण आता बघितलं की कृषी क्षेत्राची जी काही वार्षिक वाढ आहे तो सरासरी तीन पॉईंट सात टक्के राहिली.
सात टक्के.
आणि ह्याच्या अगेन्स्ट शहरी ह्याचा जो मोठा भाग आहे तो मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर आहे, म्हणजे उत्पादन क्षेत्र आणि सर्व्हिस सेक्टर म्हणजे सेवा क्षेत्र, त्यांचं वाढ मात्र अनुक्रमे सरासरी सहा टक्क्यांपेक्षा जास्त राहिली.
हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे ह्याच्यातनं आपल्याला डिस्पॅरिटी दिसते की शहरी भागामध्ये ज्या पद्धतीने आर्थिक विकास होतोय आणि ग्रामीण भागामध्ये आर्थिक विकास होतोय त्याच्यामध्ये एक मोठ्या प्रमाणात तफावत आहे आणि ही तफावत ही खूप मोठ्या प्रमाणात वाढत चालली आणि एक अलार्मिंग सिच्युएशन आहे.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे आता आणखी एक आकडेवारी आहे की I C R A ही एक पतमानांकन एजन्सी आहे, तर त्यांनी सांगितलं की दोन हजार तेवीसमध्ये वास्तविक ग्रामीण मजुरीचा जो दर आहे तो फक्त एक टक्का वाढला आहे आणि त्याच्या आधीच्या दोन वर्षामध्ये ती तीन टक्के वाढलेला होता.
बर. हम्म. बर. हम्म, हम्म.
आणि ह्याच्या अगेन्स्ट जसं आपण आधी बघितलं की शहरी भागामध्ये मात्र सरासरी जो वेतनमान आहे ते वार्षिक दहा टक्क्यांनी वाढले.
हम्म, हम्म.
म्हणजे दहा टक्क्याच्या अगेन्स्ट आपण मागच्या वर्षी तीन टक्के होतो आणि यावर्षी एक टक्का, म्हणजे हे कमी कमी होत चालले.
हम्म, हम्म, हम्म.
ग्रामीण भागातलं जे काही मजुरीचं हे आहे म्हणजे शेतकऱ्यांचं उत्पन्न कमी होतं आहे आणि शेतमजुरांचं पण उत्पन्न कमी होतं आणि ती तफावत वाढत चालली.
कमी होत आहे. हम्म.
आणि ह्याच्यातनं होतं आहे काय की एका बाजूला मजुरीच्या दरामध्ये तुटपुंजी वाढ होते, शेतकऱ्यांचं उत्पन्न कमी कमी होत चालले आणि दुसऱ्या बाजूला जो महागाईचा दर आहे तो त्यांच्यासाठी जास्तच आहे.
हम्म. बर.
म्हणजे जरी सरकार म्हणत असेल की आम्ही महागाई आटोक्यात आणली, परंतु त्या शेतकऱ्यांचं किंवा ग्रामीण भागातल्या लोकांचं जे उत्पन्नाचा जर विचार केला तर ही महागाई त्यांना परवडणारी नाही आहे.
महागाई आटोक्यात आणली. हम्म. हम्म.
त्याच्यामुळे आता होतंय काय की त्यांचा खर्च कमी होत चालला आहे.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे तुमच्याकडे पैसेच नसतील तर तुम्ही काय खर्च करणार?
हम्म, हम्म, हम्म.
आणि ही सिच्युएशन अशी आलेली आहे की जे दैनंदिन गरजेच्या वस्तू आहेत त्याच्यावरचा खर्चसुद्धा आता कमी कमी होत चालला आहे.
बरोबर आहे. हम्म. हम्म, हम्म.
त्याच्यामुळं ओव्हरऑल जे कन्झम्पशन आहे किंवा त्यातली जी ग्रामीण भागातली जी डिमांड आहे ती कमी कमी होत चालली.
हम्म. बर.
आणि आपल्याला माहितीच आहे की आपला जी इकॉनॉमी आहे ती ग्रामीण भारतावरतीच अवलंबून आहे. त्याच्यामुळे ग्रामीण भारतामधलं जर कन्झम्पशन कमी होत असेल आणि तुम्ही एकीकडे म्हणजे आपण जी डी पी खूप वाढला आहे किंवा आपण जगातले तीन नंबरची अर्थव्यवस्था झालेलो आहोत किंवा होणार आहोत, परंतु जर कन्झम्पशन वाढत नसेल तर ह्या आकडेवारीला तसं मर्यादित अर्थ राहतो किंवा त्याचे जे दुष्परिणाम आहेत ते जी डी पीमध्ये वाढ झाल्यामुळे काय हे दुष्परिणाम कमी होणार नाही आहेत.
हां. होणार नाही.
जी डी पी वाढते ही चांगली गोष्ट आहे, परंतु जी डी पीची जी वाढ आहे ते ह्याच्याशी जोडायला पाहिजे. कन्झम्पशनमधली जी वाढ आहे किंवा डिमांड जी वाढते त्याशी जोडले पाहिजे.
त्याच्याशी. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
फक्त सरकारच खर्च करत राहिलं आणि इकडे जर हे वाढत नसेल, कन्झम्पशन वाढत नसेल तर आपल्या अर्थव्यवस्थेचा विकास होणार नाही.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्यामुळे ग्रामीण भागातलं जे अरिष्ट आहे ते दिवसेंदिवस तीव्र होत चाललेलं आहे, त्याची ग्रॅव्हिटी वाढत चाललेली आहे, शेतकऱ्यांचं उत्पन्न कमी होतं, शेतमजुरांचं उत्पन्न कमी होतं आहे आणि ह्या ग्रामीण अरिष्टामुळं ओव्हरऑल इकॉनॉमीला जी काही थ्रेट आहे ती वाढत चाललेली आहे.
हम्म.
त्यामुळे हा फक्त शेतकऱ्यांचा प्रश्न नाही आहे, पूर्ण देशाच्या अर्थव्यवस्थेचा जर विचार केला तर ग्रामीण भागातलं जे अरिष्ट आहे किंवा शेतीमधला जो क्रायसिस आहे त्याचे खूप मोठे दुष्परिणाम आपल्याला सगळ्यांना भोगावे लागणार आहेत.
हम्म, हम्म. हम्म.
आणि ह्या सगळ्याचा काहीही विचार न करता आपण फक्त आम्ही शेतकऱ्यांसाठी खूप काही करतोय आणि शेतकऱ्यांचा आम्ही कोट कल्याण केलं आहे किंवा निवडणुकीमध्ये त्यांचा काही काय धोका नाही आहे त्याच्यामुळे आपण काही धोरणं राबवली ते चालू शकतात, असा विचार करणं हे ओव्हरऑल चुकीचं आहे.
हम्म.
म्हणजे ते सरकार कुठल्याही पक्षाचं असे नका, हे ओव्हरऑल आपल्या इकॉनॉमीसाठी, हे धोकादायक आहे असं माझं मला वाटतं.
हो. मग आता इतकं सगळं काही धोकादायक सिच्युएशन आता तयार झालेली आहे, तर निवडणुकांमध्ये शेतकऱ्यांची नाराजी का दिसत नाही? म्हणजे मतपेटीतून का दिसत नाही? त्याची काय कारण आहेत?
अनेक विचारवंत असं म्हणतात की शेतीच्या प्रश्नाचं राजकारण करू नका किंवा शेतीच्या प्रश्नावर राजकारण आणू नका.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
तर मला असं वाटतं की शेतीच्या प्रश्नावर राजकारण होत नाही हीच यातली ज्ञानबाची मेख आहे.
हम्म. बर.
म्हणजे शेतीच्या प्रश्नावर राजकारण व्हायला पाहिजे, ते होत नाही आहे.
पण सर सगळ्या सगळ्यांचं म्हणणं असं आहे की बाबा दुसरं कशाचंही राजकारण करा, आमचं आमचं काही राजकारण करू नका, म्हणजे शेतकऱ्यांचं शेती प्रश्नांचं राजकारण करू नका. आणि तुम्ही तर त्याच्या उलट म्हणतायत की शेतकऱ्यांचं राजकारण काहीतरी व्हायला पाहिजे. हे काय भानगड आहे?
म्हणजे आता आपले जे लोकशाही आहे ते निवडणुकांवर चालते.
हम्म. बरोबर.
म्हणजे जनमताचा कौल असेल तर आपल्याला कुठला पण धोरणात्मक सुधारणा मार्गी लावता येतील किंवा धोरणात्मक निर्णय घेता येतात.
हम्म.
समजा तुम्हाला असं माहिती आहे की शेतकरी सरकारचे जे निर्णय आहेत ते शेतकरी विरोधी आहेत, त्याचा तुम्हाला दैनंदिन आयुष्यामध्ये फटका बसतोय, तुमच्या रोजीरोटीच्या प्रश्नावरती फटका बसतोय.
हम्म. हम्म.
पण हे जर निर्णय बदलायचे असतील किंवा सरकारला तुमच्या बाजूने धोरणं घेण्यासाठी भाग पाडायला पाहिजे तर ते काय करावं लागेल?
हम्म.
तर लोकमताचा किंवा ह्याचा दबाव गट शेतकऱ्या सरकारवर पाहिजे ना, म्हणजे जनमताचा रेटा पाहिजे, तर कुठलं पण सरकार ते निर्णय घेईल.
हम्म. बरोबर आहे. हां.
आता असं होतं की आपण शेतकऱ्यांच्या विरोधात कितीही निर्णय घेतले तर त्याचं मतपेटीतून काही त्याचं रिफ्लेक्शन दिसत नाही. म्हणजे थोडक्यात शेतकऱ्यांच्या विरोधात आपण अमुक अमुक निर्णय घेतले परंतु शेतकरी त्याचा निवडणुकीमध्ये त्याचा विचार न करता इतर मुद्द्यांवर मतदान करत असतील तर कुठलंही सरकार तुमच्याकडे दुर्लक्ष करणारच ना.
हो.
समजा आता महागाईचा मुद्दा आहे, आपण टीका काय करतो सरकारवर की सरकार हा फक्त ग्राहकांचा विचार करतो, शेतकऱ्यांचा विचार करत नाही आणि त्यामुळे महागाई कमी करण्यासाठी शेतमालाचे दर पाडते.
बर. हम्म.
हा तुमचा युक्तिवाद आहे ना.
हो.
मग सरकार ग्राहकांचा विचार का करतं? कारण ग्राहकांचा विचार ह्याच्यासाठी करतं की शेतमालाचे कुठल्याही गोष्टीच्या किमती वाढल्या किंवा महागाई वाढल्या वाढली तर त्याचा आपल्याला निवडणुकीमध्ये फटका बसू शकतो.
हां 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 हां.
म्हणजे जे ग्राहक हा जो वर्ग आहे तो मतदान करताना आपल्या विरोधात मतदान करेल, त्याच्यामुळे आपल्याला त्याचा फटका बसेल अशी भीती असते, म्हणून सरकार त्यांच्या बाजूने निर्णय घेतं ना.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
जर अशी भीती असेल की बाबा सोयाबीन खाद्यतेलाची आपण आयात केली त्याच्यामुळे सोयाबीनचे रेट पडले, किंवा कांद्याची निर्यात बंद केली त्यामुळे कांद्याचे रेट पडले, किंवा गव्हाची निर्यात बंद केली गव्हाचे रेट पडले, किंवा साखरेच्या निर्यातीवर बंधनं घातली त्यामुळे साखर कारखान्याला अडचणीत आली, ह्या सगळ्याच आपल्याला इलेक्शनमध्ये फटका बसेल अशी जर भीती सरकारला असेल तर सरकार हे निर्णय घेणार नाही ना.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर आहे. हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
मग ते तुम तुमचे जे काही हितसंबंध आहे ते विचारात घेतील.
हम्म.
आता सरकारला ही भीतीच वाटत नाही, कारण हे प्रश्न राजकीय अजेंड्यावर नाही आहेत, ह्याच्यावर राजकारण होत नाही.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे ॲक्च्युली शेती शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत ह्याच्यावर राजकारण होत नाही. जोपर्यंत हे प्रश्न राजकीय अजेंड्यावर येत नाहीत किंवा राजकीय प्रक्रियेच्या केंद्रस्थानी येत नाहीत तोपर्यंत सरकार निर्णयच घेणार नाही ना.
घेणार नाही.
त्या अर्थाने ह्या प्रश्नावर राजकारण व्हायला पाहिजे, कारण हा विषय हा फक्त तांत्रिक विषय नाही आहे किंवा शेतकऱ्यांना एखाद्या पिकाचं उत्पादन घेता आलं नाही किंवा त्याचं काही नुकसान झालं किंवा नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालं त्याच्यामुळे हे प्रश्न निर्माण झालेत अशातला विषय नाही आहे.
बर. हम्म, हम्म, हम्म. हो.
हा विषय हा पॉलिटिकल इकॉनॉमीचा विषय आहे. मग पॉलिटिकल इकॉनॉमीचा जर विषय असेल तर ह्याची जी उत्तरं आहेत हे पॉलिटिकल सिस्टीममधूनच येणं अपेक्षित आहेत, पॉलिटिकल प्रक्रियेमधूनच येणं अपेक्षित आहे.
हम्म, हम्म.
त्यामुळे जोपर्यंत निवडणुकीच्या राजकारणामध्ये शेती आणि शेतकऱ्यांचे प्रश्न केंद्रस्थानी येत नाहीत तोपर्यंत हे प्रश्न सुटणारच नाहीत.
हम्म, हम्म. हम्म.
मग ठीक आहे, ह्याच्यामध्ये मग सरकारला जर आपल्या बाजूने निर्णय घेणं भाग पडायचं असेल तर लोकशाहीमध्ये मार्ग काय आहे?
तर मग हम्म.
तर तुम्ही निवडणुका लढवा, तुम्ही तुमच्या विचाराचं सरकार आणा आणि तुमचे जे काही निर्णय आहेत ते तुम्ही घ्या.
हम्म. हम्म.
परंतु सध्या शेतकरी चळवळीची इतकी ताकद नाही की ते आपल्या विचाराचं सरकार आणतील किंवा स्वतः सत्तेवर येतील.
हम्म, हम्म.
मग ह्याच्यामध्ये प्रॅक्टिकल मार्ग काय राहतो?
हा.
तर तुम्ही आंदोलन चळवळीच्या माध्यमातून अशा प्रकारचं एक वातावरण क्रिएट करा की जे काही प्रमुख राजकीय पक्ष आहेत त्या राजकीय पक्षांना ह्या मुद्द्यांवरती भूमिका घ्यायला तुम्ही भाग पाडू शकाल, म्हणजे शेतकऱ्यांचा एक दबाव गट निर्माण करू शकाल.
हम्म, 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 हम्म.
जे काही प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये शरद जोशींनी त्यांच्या जो काही बहराचा काळ होता त्याच्यामध्ये ते केलेलं होतं. म्हणजे त्यावेळेस शेतकऱ्यांचे मुद्दे हे राजकीय अजेंड्यावर आलेले होते आणि राजकीय प्रक्रियेच्या केंद्रस्थानी आलेले होते. परंतु निवडणुकीच्या राजकारणामध्ये ज्यावेळेस शेतकरी संघटना उतरली त्यावेळेस त्यांची वाताहत झाली. म्हणजे ज्यावेळेस शेतकरी संघटनेला खूप मोठा पाठिंबा होता त्यावेळेस त्यांनी राजकारणाकडे तुच्छतेने बघितलं आणि ज्यावेळेस त्यांचा प्रभाव ओसरायला लागला त्यावेळेस ते प्रत्यक्ष निवडणुकीच्या राजकारणात उतरले आणि तिथं त्यांची वाताहत झाली.
हम्म. हो. हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळं ती एक सुवर्णसंधी आपण घालवली. शेतकरी संघटना ज्या प्रकारचं राजकारण उभं करू पाहत होतं ते जर यशस्वी झालं असतं तर हा सगळा पट बदलून गेला असता.
वेळ पाहत होते. हम्म. हम्म.
त्यामुळे आत्ताच्या ह्याच्यामध्ये सिच्युएशनमध्ये आत्ता काय करता येण्यासारखं आहे तर शेतकरी चळवळी किंवा शेतकरी संघटनांनी आपले मुद्दे राजकीय पटलावरती आणले पाहिजेत आणि प्रमुख राजकीय पक्षांना त्याच्यावरती भूमिका घ्यायला भाग पाडलं पाहिजे. पण तेवढी ताकद त्यांनी दाखवली पाहिजे.
बर, दिसत नाही.
आता ते होताना दिसत नाही, त्याच्यामुळे मग सरकारला भीतीच उरलेली नाही आहे.
सर, आता सरकारला भीती उरलेली नाहीये. माझा प्रश्न, तुम्ही जसं म्हणालात की शेतकऱ्यांनी एकत्र आलं पाहिजे, शेतकऱ्यांची चळवळ उभा झाली पाहि-, झाली पाहिजे, लोकशाही आहे, दबाव गटांना महत्त्व असतं. विरोधी पक्ष काय करतायत या सगळ्या याच्यात? विरोधी पक्षांना शेतकऱ्यांचे प्रश्न दिसत नाहीत का? आपण काँग्रेसचं उदाहरण घेऊ. काँग्रेस मागच्या दहा वर्षात शेतकऱ्यांच्या कुठल्या मुद्द्यांवरती सातत्यानं बोलत आलाय? म्हणजे विरोधी पक्ष कधी कुठेतरी कमकुवत झालेला आहे किंवा विरोधी पक्षालाही त्याचं काही शेतकऱ्यांचं घेणं देणं नाहीये. काहीतरी झालं की म्हणजे अवकाळी झालं, दुष्काळ पडला तर तात्पुरता एक चवीला नाही का आपण मीठ वापरतो जेवणात, तसा शेतकरी विरोधी पक्षांना पण आठवतो. मग हे विरोधी पक्षांचं नेमकं चाललेलं काय आहे?
बरोबर. तर ह्याच्यामध्ये दोन मुद्दे आहेत की <clears throat> सध्या आता देशामध्ये विरोधी पक्षच उरलेला नाही आहे. विरोधी पक्ष म्हणजे शेतकरीच आहेत, कारण शेतकरीच जेवढे आहेत की जे आंदोलन करत आहेत ते सरकारच्या विरोधामध्ये ठाम भूमिका घेऊन उभे आहेत.
<laughs> बर. हं. बर.
त्या अर्थाने असं म्हटलं जातं की आता देशामध्ये विरोधी पक्ष कोण आहे तर शेतकरी आहेत, कारण या बाकी विरोधी पक्षांचा प्रभाव उत ओसरण्याला लागलेला आहे.
बर. हम्म, हम्म.
त्याचे अनेक कारण आहेत. म्हणजे त्यांच्याकडे एकतर यंत्रणांचा ससेमिरा लावलेला आहे, त्यांच्याकडे मनुष्यबळ नाही आणि आर्थिक ताकद ही फक्त आता भाजपकडेच आहे.
हम्म, हम्म. हम्म,
त्याच्यामुळे बाकीचे जे विरोधी पक्ष आहेत ते संपवायच्या मार्गावर हे चालू आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि काही जण अशी भीती व्यक्त करतात की चीनमध्ये जशी एकपक्षीय लोकशाही आहे तसं ह्यांचं स्वप्न आहे की काय की फक्त भाजपचंच प्रभाव असेल आणि एका पक्षाची लोकशाही असेल.
हम्म, हम्म. बर. हम्म.
आता हा वेगळ्या डिबेटचा मुद्दा आहे, त्याच्याकडे आपण नंतर कधीतरी येऊ.
हम्म. मुद्दा आहे. बरोबर आहे. नंतर.
आणि दुसरं एक असं म्हटलं जातं की ह्या देशामध्ये एकच पक्ष शेतकऱ्यांच्या बाजूने आहे, तुम्ही म्हणाला तर कुठला पक्ष आहे?
कुठला पक्ष?
तर तो म्हणजे विरोधी पक्ष.
बर.
जेव्हा भाजप विरोधामध्ये असतो त्यावेळेस तो शेतकऱ्यांच्या बाजूने असतो, ज्यावेळेस काँग्रेस विरोधामध्ये असतो तो शेतकऱ्यांच्या बाजूने असतो, आणि कम्युनिस्ट तर कायमच विरोधात असतात, त्यामुळे ते कायम शेतकऱ्यांच्या बाजूने असतात.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आता ते कम्युनिस्ट शेतकऱ्यांच्या बाजूने आहेत का शेतमजुरांच्या बाजूने, हा एक वेगळ्या डिबेटचा मुद्दा आहे. परंतु ह्याच्यामध्ये मुद्दा हा आहे की शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर राजकारण करताना ते फक्त तात्कालिक स्वरूपाचं राजकारण होतं.
डिबेटचा मुद्दा आहे असं.
म्हणजे जो पक्ष विरोधात आहे तो शेतकऱ्यांच्या बाजूने बोलतो, सत्तेवर गेल्यानंतर नंतर मात्र त्याचं चारित्र्य बदलतं.
हम्म, हम्म, हम्म.
ह्याचा अनुभव आपल्याला आलेला आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे देशातले सगळे पक्ष सत्तेवर येऊन गेलेले आहेत, अगदी कम्युनिस्टांसकट.
हम्म. हम्म, हम्म.
कारण व्ही पी सिंग सरकारच्या काळामध्ये किंवा U P A U P एच्या काळामध्ये, यू पी ए वनमध्ये, यू पी ए टूमध्ये कम्युनिस्ट पक्षाचा पाठिंबा होता सरकारला.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे त्या अर्थाने बघितलं सगळ्या पक्षांचा अनुभव घेऊन झालेला आहे.
बर.
त्याच्यामुळं असं काही म्हणता येत नाही की हा पक्ष शेतकरी विरोधी आहे आणि हा पक्ष शेतकऱ्यांच्या बाजूने आहे.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामुळे तिथं मुद्दा एक राहतो की शेतकऱ्यांचे आताचे जे प्रश्न आहेत, तर शेतकऱ्यांमध्ये जो असंतोष आहे तो संघटित करून निवडणुकीच्या राजकारणामध्ये त्याचा मुद्दा बनवून सत्ताधारी पक्षाला शह देणं ही विरोधी पक्षाची जबाबदारी आहे.
हो. हम्म. बरोबर आहे.
ती पार पाडण्यात आता विरोधी पक्ष कमी पडलेला आहे, हे मला आपल्याला मान्य करावं लागेल.
बर. बर.
त्या अर्थाने मग हा जो शेतकऱ्यांमध्ये असंतोष आहे त्याचं रिफ्लेक्शन निवडणुकीमध्ये दिसत नाही, कारण विरोधी पक्ष ह्या मुद्द्यांचं राजकारण करण्यात कमी पडलेलं आहे. आता आपण उदाहरण घेऊ दोन हजार चौदाचं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तर यू पी ए वन झालेलं होतं, यू पी ए टू झालेलं होतं आणि दोन हजार चौदामध्ये भाजपला असं वाटत होतं की आपण सगळी शक्ती पणाला लावली पाहिजे, भाजप पूर्ण ताकदीने उतरलेलं होतं.
तो झालेला होता. हम्म.
आता ह्या दोन्ही कार्यकाळामध्ये म्हणजे यू पी ए वन आणि यू पी ए टूमध्ये विरोधी पक्ष म्हणून भाजपचा परफॉर्मन्स काही खूप काही चांगला नव्हता.
हम्म, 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 हम्म.
म्हणजे आताचे जे विरोधी पक्ष आहेत त्या पद्धतीनेच होता.
बर.
परंतु ज्यावेळेस निवडणुकीची वेळ आली त्यावेळेस मात्र त्यांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये मोबिलायझेशन केलं.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे त्यावेळेस इलेक्शनमध्ये मुद्दे काय होते, एक तर भ्रष्टाचाराचा मुद्दा होता आणि दुसरा होता शेतकऱ्यांच्या प्रश्नांचा मुद्दा होता.
हम्म, हम्म.
ह्या दोन पक्षांवरती या दोन प्रश्नांवरती भाजपने निवडणूक लढवली आणि मोदींना पंतप्रधान पदाचा चेहरा म्हणून त्यांनी पुढं आणलं.
हम्म.
मग त्यावेळेस त्यांनी काय केलं की अण्णा हजारेंचं आंदोलन असेल किंवा इंडिया अगेन्स्ट करप्शन केजरीवाल वगैरे जी काही मंडळी होती त्या आंदोलनाला आधी हवा दिली आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरती भाजप रस्त्यावर उतरलेलं होतं. पण ते निवडणुकीच्या पुढं, निवडणुकीच्या तोंडावर, आधीचे पाच वर्ष नाही किंवा त्याच्या आधीचे पाच वर्ष नाही, पण किमान निवडणुकीच्या राजकारणामध्ये ह्या मुद्द्याचा आपल्याला फायदा होऊ शकतो हे ओळखून त्यांनी सगळी ताकद तिथं पणाला लावलेली होती.
तोंडावरती. हम्म, हम्म.
म्हणजे मोदींनी त्यावेळेसच स्वामीनाथन आयोगाचा मुद्दा ऐरणीवर आणला होता ना, की स्वामीनाथन आयोगाची अंमलबजावणी आम्ही करू, या एकमेव आणि कर्जमाफी या दोन मुद्द्यांवरती त्यांनी पूर्ण देशभरामध्ये जो काही शेतकऱ्यांमध्ये जो असंतोष होता ती हवा आपण भाजपच्या शेडामध्ये भरली आणि निवडणुकीमध्ये त्यांना अपेक्षित यश मिळालं.
हम्म, हम्म, हम्म. हो.
तर त्या प्रकारचं जे काही मोबिलायझेशन आहे किंवा त्या प्रकारचं जे काही असंतोष संघटित करायचं सरकारच्या विरोधामध्ये, ते प्रयत्न आता होताना दिसत नाही आहेत, कारण विरोधी पक्ष हा कमकुवत होत चाललेला आहे.
हम्म, हम्म, हम्म.
परंतु आता ह्या सगळ्यामध्ये शेतकरी आंदोलन जे आता सुरू आहे त्याच्यामुळे विरोधी पक्षांना एक असं वाटतं की हे नॅरेटिव्हच्या पातळीवरती मोदींच्या विरोधात काही नव्हतं, तर आता हा मुद्दा आपल्याला मिळाला आहे की हे मोदी सरकार हे शेतकरी विरोधी आहे, हे नॅरेटिव्ह घेऊन आपण पुढे जाऊ. पण हे नॅरेटिव्ह पुढे घेऊन जाऊ असं म्हणताना विरोधी पक्ष काय करते प्रयत्न आता जमिनी स्तरावरती किंवा ज्याला आपण मूलभूत स्वरूपामध्ये जे काही काम करणं आहे ते काय करतंय का?
हम्म, हम्म, हम्म. हम्म. हो.
तर ते काही करत नाही. राहुल गांधींनी घोषित करून टाकले की आम्ही सत्तेवर आल्यानंतर स्वामीनाथन आयोग लागू करू किंवा हे जे काही शेतकरी हमी भावाचा कायदा मागतात ते आम्ही करून टाकू, किंवा कर्जमाफीची मागणी झाली किंवा आम्ही सत्तेवर आले की ते कर्जमाफी करून टाकू.
हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे हे फक्त कुरघोडीचं राजकारण आहे.
राजकारण.
सत्तेवर आल्यानंतर आम्ही हे करू, मग भाजप पण हेच आश्वासन देत होतं ना.
हम्म, हम्म, हम्म.
पण हा असंतोष संघटित करण्यासाठी काही व्यापक प्रमाणावर स्ट्रॅटेजीच्या पातळीवरती काहीतरी काम होतंय किंवा संघटनेच्या पातळीवरती काय काम होतंय अशा पद्धतीने काय होताना दिसत नाहीये.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे हे त्या अर्थाने विरोधी पक्षाचं अपयशच आहे.
हं.
आणि दोन हजार चौदामध्ये लोकांना असं वाटत होतं, म्हणजे ती आशा योग्य होती की अयोग्य होती ह्याचा अनुभव आता दहा वर्षामध्ये आलाय. परंतु लोकांना असं वाटत होतं की बाबा ह्या सरकारच्या विरोधामध्ये भाजप हा सशक्त पर्याय देऊ शकतो.
देऊ शकतो. बरं.
तसं जर पर्याय लोकांच्या समोर उभा केला तर लोक मतदान करतील ना.
हम्म, हम्म, हम्म. बरं.
आता ही लोकांची चूक आहे का?
हम्म, हम्म, हम्म.
पर्याय उभा करणं हे विरोधी पक्षांची जबाबदारी आहे ना.
काम आहे.
आणि हे ठीक आहे, भाजप हा सत्ताधारी पक्ष आहे, त्यांना त्यांनी राजकारण एका वेगळ्या पातळीवरती नेले आणि विरोधी पक्षांचं अस्तित्व संपवून टाकायचं अशा पद्धतीचं राजकारण सध्या सुरू आहे. म्हणजे दोन हजार चौदामध्ये यू पी एचं ज्यावेळेस सरकार होतं त्यावेळेस अशी स्ट्रॅटेजी नव्हती की भाजपचं अस्तित्वच आपण नामोनिशानच मिटवून टाकू, अशी स्ट्रॅटेजी नव्हती.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म.
त्या अर्थाने तो गुणात्मक फरक आहे. म्हणजे मनमोहन सिंग सरकारच्या काळामध्ये विरोधी पक्ष म्हणून उभं राहणं हे तुलनेने सोपं होतं.
बर.
जे आता मोदी सरकारच्या विरोधात उभं राहणं विरोधी पक्षांना हे खूप मोठं टास्क झालेलं आहे किंवा खूप मोठी अवघड गोष्ट झालेली आहे.
बर. बर. हम्म, हम्म.
कारण मग C B I, E D सारख्या यंत्रणा आहेत किंवा वेगळ्या चौकशांचे ससेमिरे आहेत किंवा साम दाम दंड भेद ह्याचा अनअपोलॉजेटिक वापर सुरू आहे, म्हणजे त्याचा काही संकोच त्यांना दिसत नाही आहे.
हम्म.
तर अशा प्रकारच्या सिच्युएशनमध्ये सुद्धा विरोधी पक्ष म्हणून ठामपणे उभं राहणं हे लोकशाहीसाठी गरजेचं आहे ना.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म,
तर तशी तयारी पक्ष म्हणून दिसते का विरोधी पक्षांची? तर तसं काही दिसत नाही.
हम्म. बर.
म्हणजे आताच्या राजकीय परिप्रेक्ष्यामध्ये विरोधी पक्ष कमकुवत राहणं ह्याच्यामुळे शेतकऱ्यांचे प्रश्न ऐरणीवर येत नाहीत आणि त्याच्यामुळं निवडणुकीच्या राजकारणामध्ये त्याचा काही प्रभाव दिसत नाही, हे वास्तव आहे.
हम्म. दिसत नाही. बर सर, आता याच्यातला शेवटचा प्रश्न. हे सगळं विश्लेषण ऐकल्यानंतर मला एक पडलाय की मग शेतकऱ्यांचं राजकीय उपद्रव्य मूल्य जे आहे ते टोटली संपलंय का? त्याच्यात काही राहिलेलंच नाहीये का? म्हणजे आता शेतकऱ्यांनी कितीही आदळआपट केली तरी काही होणार नाही असं नकारात्मक चित्र निर्माण झालंय का?
हे असं नकारात्मक चित्र निर्माण नाही झालेलं, परंतु तसा विचार करता उपयोग नाही आहे.
हां. हम्म.
परंतु वास्तव काय आहे आणि त्यातून आपल्याला पुढे जाण्यासाठी काय करायला पाहिजे ह्याचा मात्र वस्तुनिष्ठ विचार करायला पाहिजे.
हा करायला.
म्हणजे फक्त शेतकऱ्यांच्या ना नावाने भावनिक गळे काढायचे की हा अन्नदाता आहे, हा बळीराजा आहे, म्हणजे विरोधी पक्षाने त्याचं नुसती भावनिक वर्णन करायची आणि आम्ही सत्तेवर आले की हे सगळं दुरुस्त करू असं सांगायचं, खोटी आश्वासनं द्यायची आणि सत्ताधाऱ्यांनी पण त्यांना अन्नदाता वगैरे म्हणून मखरात बसवायचं आणि आम्ही यांच्यासाठी किती योजना करतोय, त्यांच्या थेट अकाउंटवर पैसे टाकतोय असं म्हणून विरोधी पक्ष काय किंवा सत्ताधारी पक्ष काय, जे मूळ मूलभूत प्रश्न आहेत शेतीचे, ज्याच्यामध्ये स्ट्रक्चरल रिफॉर्मची गरज आहे त्याच्यावर त्यांनी हातच घालत नाही आहेत.
हम्म, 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 हम्म. हम्म. दुरुस्त करू. हम्म. हम्म, हम्म. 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 हो.
हा मूळ मुख्य प्रश्न आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हे असं का होतंय किंवा हातबलतेची भावना काय येते, राजकीय उपद्रव मूल्य का संपतंय?
हम्म.
कारण जे मूलभूत प्रश्न आहेत त्याला कोणीच हात घालत नाही, विरोधी पक्ष हात घालत नाही आणि सत्ताधारी पक्ष हात घालत नाही.
हम्म, हम्म, हम्म,
त्यामुळे ही शेतकऱ्यांची जबाबदारी आहे की हे सगळं झालं तरी शेवटी मतदानाचा अधिकार तुमच्याकडे आहे.
हम्म. नाही, बरोबर आहे.
म्हणजे भारतासारखा जो गरीब देश आहे त्या गरीब देशामध्ये हे नेहमीच होतं, म्हणजे फक्त भारतातच नाही आहे, तर तुम्ही अनेक गरीब देश बघा, तिथल्या राजकारणाची एक जातकुळी काय, तर तिथं नेहमी अस्मितेचा आणि भावनेच्या राजकारणावर भर असतो.
हम्म. बर. कसे? हां.
म्हणजे आता पण आता शेतकऱ्यांचे एवढे प्रश्न आहेत, परंतु शेतकऱ्यांना स्वतःलाच वाटत नाही की ह्याच्यावरती हा मतदान होईल की नाही.
बर. हो.
त्यांना आणखी काय वाटतं की राम मंदिराचा मुद्दा महत्त्वाचा आहे किंवा महाराष्ट्रामध्ये राम मंदिराच्या बरोबर मराठा ओबीसी, मराठा आरक्षण, मराठा वर्सेस ओबीसी असा जो वाद आहे तो जास्त महत्त्वाचा आहे.
बरोबर आहे. शिक्षण. हम्म, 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 हम्म.
तुम्ही कुठल्याही गा गावावरच्या गावात पारावरती जाऊन चर्चा करा राजकीय, तर लोकांना पॉलिटिक्समध्ये प्रचंड इंटरेस्ट आहे.
हम्म, हम्म, हम्म.
तुम्ही असं म्हणता की शेतकऱ्यांचं उपद्रव मूल्य संपलंय का, मग हे चर्चा करणारे लोक तर शेतकरीच आहेत ना.
हा. संपलं का? हो. शेतकरीच आहेत.
म्हणजे आता इलेक्शनचा वार इतकं जोरात आहे, तुम्ही कुठल्याही हॉटेलमध्ये जा, कट्ट्यावर जा, पारावर जा, इलेक्शनशिवाय विषयच नाही.
विषय नाही.
पण तिथं गुणात्मक मुद्द्यांवर चर्चा होते का किंवा शेतीच्या प्रश्नावर चर्चा होते का, तर नाही. मग हा आमदार कोणाच्या बाजूने आहे, हे आपला मेंबर कोणाच्या बाजूने आहे, चर्चेचा बेसच आपण ह्याच्यात हे केलं की आपण फक्त निवडून कोण येणार ह्याच्यावरतीच आहे.
<laughs> म्हणजे आपलं चर्चेचं बेस सुद्धा अशी चुकले. हा. हा, यस, तेवढाच.
पण ठीक आहे, असं जरी असेल तर दिंडोरीसारखा मतदारसंघ आहे जिथं भारती पवार खासदार आहेत, त्यांना भीती वाटतेच ना मनातून किंवा कांद्याच्या प्रश्नावर शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे त्याचा आपल्याला फटका बसू शकेल, किंवा आता त्या शेतकऱ्यांनी ते कांद्याचा रथ काढलाय नाशिकमध्ये, ते सगळीकडे फिरवत आहेत की सरकारच्या धोरणामुळे आमचं काय नुकसान झाले.
हम्म. या, बरोबर आहे. हम्म. हो. फिरत.
त्याच्यामुळे उपद्रव मूल्य संपलेलं नाही आहे, उपद्रव मूल्य अजून पण कायम आहे.
हम्म, हम्म. हम्म.
परंतु शेतकरी ज्या पद्धतीने ह्या सगळ्या राजकीय प्रक्रियेकडे बघतोय ते राजकीय साक्षरता येण्याची गरज आहे.
हम्म.
म्हणजे ग्रामीण शहाणपण आहे, पॉलिटिकल विजडम आहे शेतकऱ्यांमध्ये, ते काय असे दूधखुळे नाही आहेत.
हा, हा, हा. हम्म. नाही येत.
परंतु त्यांना ज्यावेळेस असं वाटेल की बाबा ह्या पक्षाऐवजी आपण हा पक्ष जर निवडला तर तो शेतीच्या प्रश्नावरती काहीतरी भूमिका घेईल, तेच सध्या त्यांना दिसत नाही, तर पर्याय दिसत नाही आहे.
हम्म.
पण ह्याच्यात हातबल होऊन उपयोग नाही आहे, उपद्रव मूल्य असणारच आहे, कारण हा शेतकरी इतक्या मोठ्या संख्येने आहे, जवळपास साठ टक्क्यावरून जास्त लोकसंख्या ही शेतीवर रोजगारासाठी अवलंबून आहे.
बरं. हम्म, हम्म. हम्म.
त्याच्यामुळं शेतीचे प्रश्न बेदखल करणं हे कोणाला शक्य नाही आहे, मोदीला शक्य नाही, आणखी कोणी जरी हे आला, मसीहा आला तरी त्याला हे शक्य नाही आहे.
बरोबर. हम्म. मसीहा आला.
त्याला ह्या प्रश्नांना ॲड्रेस करावंच लागेल.
हम्म.
फक्त ते प्रश्नाला ॲड्रेस करताना ती सगळी चर्चा जी आहे ती शेतीच्या मूलभूत प्रश्नांवरती घेणं, म्हणजे शेतीचे जे काही धोरणं आहेत शेतीबद्दलची, स्ट्रक्चरल रिफॉर्म्स आहेत आणि पायाभूत सुविधा आहेत, ह्याच्यावरती आणलं आणि रोजच्या तुमच्या रोजीरोटीच्या मुद्द्यावर ह्या सरकारच्या धोरणामुळे माझ्या कांद्याचे रेट वाढले का कमी झाले, सोयाबीनचे रेट वाढले का कमी झाले, किंवा ओव्हरऑल ग्रामीण अर्थकारणामध्ये ज्या सेक्टरमधनं पैसे येतात, साखर कारखानदारीसारखं जे सेक्टर आहे त्यातनं जे पैसे येतात, दुधासारखा जो मुद्दा आहे त्याच क्षेत्र आहे त्याच्यातनं जे पैसे येतात, तर ह्या सगळ्या सेक्टरवरती ह्या सरकारच्या धोरणामुळे काय फायदा झाला, काय तोटा झाला, आणि हे जर परिस्थिती बदलायची असेल तर कुठल्याही राजकीय पक्षांनी कुठले मुद्दे घेतले पाहिजेत हे जोपर्यंत शेतकरी त्यांना ठामपणे सांगणार नाही तोपर्यंत राजकीय पक्ष शेतकऱ्यांना गृहीतच धरतील.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळे उपद्रव मूल्य पूर्णपणे संपले असं नाही आहे, परंतु शेतकऱ्यांना त्याची जाणीव होऊन राजकीय पक्षांना भूमिका घ्यायला भाग पाडणं ह्याच्यामध्ये मात्र कमतरता जाणवते आणि त्याच्यासाठी विरोधी पक्षांनी पण काम करायला पाहिजे.
हम्म.
आता तुम्ही असं आपण म्हणतो की विरोधी पक्ष कमकुवत आहे, परंतु बिहारमध्ये तेजस्वी उभं राहिलाच आहे ना.
कमकुवत आहे. हां. हम्म, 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 हम्म.
म्हणजे असं काही नाही आहे की बाबा सगळं एक हाती आणि हुक हुकुमशाहीच होईल. म्हणजे इंदिरा गांधीचं एवढं मोठं नेतृत्व होतं तरी पण लोकांनी त्याच्या विरोधात उठाव केलाच आणि विरोधी पक्ष नेहमी असाच असतो, तो गळपटलेलाच असतो, लोक त्याला घोड्यावर बसवत असतात.
केलं. हम्म, हम्म. <laughs>
म्हणजे भारतामध्ये असं विनोदाने म्हणतात की एखादा पक्ष चांगला आहे म्हणून लोक त्याला निवडून देत नाहीत, तर हा पक्ष वाईट आहे ह्याला मला पाडायचं आहे म्हणून लोक त्याला निवडून देतात.
हां. म्हणून <laughs>
त्यामुळे विरोधी पक्ष हा कायम गळपटलेलाच असतो, त्याला लोक घोड्यावर बसवत असतात. तर आता शेतकऱ्यांनी ठरवायचं बा कोणाला घोड्यावर बसवायचं, कारण असंतोष तर आहेच. तुम्ही कोणाला घोड्यावर बसवायचं हे तुम्हाला ठरवायचं आहे, काहींचा जो अश्वमेधाचा घोडा फिरतोय तो बे बिनदिक्कत पुढे घालवायचा आहे, हा शेवटी शेतकऱ्यांच्या हातात आहे.
ये. शेतकऱ्यांचा प्रश्न आहे.
त्या उपद्रव मूल्य संपलेलं नाही आहे, परंतु जे काही अप उपद्रव मूल्य आहे त्याचं राजकीय निकालामध्ये बदल करण्यामध्ये कसं रूपांतर करायचं हा खरा मुद्दा आहे.
मुद्दा आहे. तर देशाच्या अ, राजकारणामध्ये सध्या काय चाललंय, लोकसभा निवडणुकांचे निकाल कुठल्या पद्धतीने लागतील आणि त्याच्यात शेतकऱ्यांचं काय महत्त्व असेल, या सगळ्या विषयांवरती आपल्याला अ, रमेश सरांनी अत्यंत सविस्तर आणि सखोल, ते पण खोलात जाऊन मार्गदर्शन केलंय. आपल्याला आता विचार करायचा आहे की आपण कुठल्या पद्धतीने निर्णय घ्यायचा आहे, कारण की शेतकरी एकवटल्याशिवाय शेतकऱ्यांचे प्रश्न पटलावरती येणार नाहीत. असंच एकूण या चर्चेचा अ, सारांश म्हणता येईल. ती आपल्या या सिरीजसाठी सरांनी आपल्याला वेळ दिलाय. पुन्हा भेटू सर, तोवर धन्यवाद.
धन्यवाद.